अवचितवाडी.
झाले पोरं चांगले शाळेत जायला लागल्या,
हा नाही नाही, आता ना गाव सुधारले, पोरं बी सुधारलेत.
मारामाऱ्या बी कमी करतात आता, खेळायला जाऊ राहिले माहिती का.
हा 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 खेळतेत.
ते मी त्यांना इटी दांडू शिकवलं, जुना खेळ शिकवला माझा.
तुम्ही व्हायला आबा.
हा ते लुप्तच होत चालला होता, सगळे पोरं मोबाईल मध्ये बघायला लागले.
हा
म्हणलं इटी दांडू खेळायचं म्हणलं, मग मग दोन दिवस ट्रेनिंग दिली, मस्त खेळतात पोरं.
हा राईट. मला बी शिका ना इटू दांडू मग.
शिकवीन ना शिकवीन ना शिकवीन ना.
हा
आणि ते सोने आहे ना, मारामाऱ्या करायचं का, ते अभ्यास करायला लागला राव शाळेत पद्धतशीर चड्डी बिड्डी घाल.
हा हा. <laughs>
अरे झालं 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 काय होतं झालं तुला, झालं झालं. ए ए सोन्या इकडे इकडे कांदा घेऊन ये लवकर, शेजारून जा लवकर. ए झाले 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 झाले, हात सोड हात सोड, झाले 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 आण. उठ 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 उठ, बस, ये इकडं, इथं बस, वर ये वर ये. काय हो राहील झालं तुला असं कधीपासून होतंय?
मला दहा पंधरा दिवसापासून असंच होते आबा,
अरे मग सांगायचं नाही गेड्या तू.
कस तरी चक्कर आली आणि होती ना, अचानक लय त्रास होतो.
ते बरं झालं ते सोन्याला आपण बोलता बोलता ते दिसलं म्हणून, नाहीतर मलाच पळावं लागलं असतं.
हा
हे बघ झालं तुला एवढा त्रास होतो ना तर तू दवाखान्यात जायला पाहिजे.
हा बा, आता आहे ना माझ्याकडे पैसे नाहीत, मी चार पाच दिवस कामाला जाऊन आहे ना मग जातो दवाखान्यात.
बरं एक काम करतो, हे बघ माझ्याकडं दोनशे रुपये, पहिल्यांदा दवाखान्यात जातो.
बरं झालं आबा तुम्ही पैसे दिले. मी पहिले ना दवाखान्यात जातो आणि माग मला बरं वाटलं ना मी तुमचे पैसे माग रिटर्न देऊन टाकतो लगेच.
हा मला पैसे नाही दिले तरी चालतील, पहिल्यांदा दवाखाना करतो. जा जा, शरीर चांगलं असलं ना आपलं, सगळी दुनिया आपली आहे, नाही तर आपलं कोण नाही बरं का.
चालतंय. हा
हा नक्की जा दवाखान्यात.
संपलं काय कडे लई विकत आहे चॉकलेट.
आला श्याम्या, लय माल भरला रे तो.
काय म्हणतो त्याला? हा मग अरे माल लागतोच दुकानात.
ही जर चॉकलेटची बरणी कितीला असेल रे श्याम्या?
ठीक आहे, ही दोनशे रुपयाला बसेल.
हा दोनशे.
हा
आणि दोन जर घ्यायचे म्हणल्यावर किती होते?
दोन घ्यायचे म्हणले चारशे, तर पावणे चारशे देईन तुला, पावणे चारशेत.
हा चालतंय.
हम्म
आणि ते ते चित्र नाही का ते, हा पैसा पप्पू, ते जर मला शंभर एक घ्यायचे असले तर कितीला?
हे पैसा पप्पू. हा लावीन ना तुला व्यवस्थित, तो आपला मित्र आहे याड्या.
बरं जाऊ दे, एक मुगदाळ दे मला तवर खायला. चल.
मुगदाळ देऊ का?
हा
ए जाले जाले काय झालं जाले जाले ए अरे काय काय झालं जाले जाले ए जाले अरे काय झालं? हा
हॅलो
अरे
अरे दोन चार दिवस झाले श्याम्या मला असंच होते रे, हक हक लाट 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 कापत आहे सगळं अंग.
अरे चांगलं बोलत होतो तू, लगेच चक्कर आली तुला.
हो
अरे दवाखान्यात दाखव ना तू, डोक्याचं काहीतरी दिसतंय तुला प्रकार.
तसं ते फिट आलेलं फिट येतोय मला. अण्णा बी म्हणले तुला फिटच येते, आबा बी म्हणले फिटच येते.
हा अरे मग चांगल्या दवाखान्यात दाखव ना भो, ते डोक्याचं काय काय म्हणते ते कर ना ते.
एक सारा
एक सर नाही ते काहीतरी म्हणते त्याला, ते C T scan C T scan
doctor म्हणले तुला सिटी स्कॅनच करावं लागेल.
हा मग ते करून घे ना. अरे भाऊ जाशील ना एका दिवशी आणि ती पॅरालिसिस बिस झालं तर कसं काय करशील तू? हा
अरे पण पैसे नाहीत ना राव माझ्याकडे जायला.
तू एक काम कर, थोडं पाणी पी बरं. काय ना धर घे एक दोन घोट घे बरं. आईला
घाम आलाय काय रे मला सगळा?
नाही घाम नाही आला तुला, थोडा घाम आला दरदरून.
मग
पण तू एक काम कर, हे बघ माझ्याकडे ना हे बघ तीनशे रुपये आहेत आणि हे deputy कडे जाय, त्यांना बी म्हणा असं काही ते थोडंसं सगळे मदत करतील तुला, आणि दवाखान्यात जाय तू, कळलं का तुला? पण राहू नको बुवा असा.
जातो मी श्याम्या,
हा आणि तुला अजून गरज लागेल तर सांग मला बरं का, लाजू नको अजिबात दवाखान्याच्या बाबतीत तू. आहे
तो पैसे दिले मग म्हणून भरून आलं, पण मी नीट झालो तुझे पैसे सगळे आणून देईन.
तसं नाही येडा आहे का तू दवाखान्याचं काय जाऊ दे, ते पैशात नको विचार करू तू, पहिलं जाय बरं. हां हां अजून कोणाकडे बघ असलं तर माझ्याकडे एवढं तेवढं तुला.
हा
हां अजून बघ दवाखान्यात जाय बरं काय चालू.
हा
आला माणसाचं काय खरंच नाही बा आयुष्याचं, घडीत बोलता बोलता चक्कर येऊन पडला बा, अवघड आहे हो.
काय वहिनी बसल्या का?
हा जालू भाऊजी बसले ना. अय्यो ओ जालू भाऊजी, जालू भाऊजी, ओ जालू भाऊजी, काय झालं? उठा. काय हो, काय झालं? इकडे या, इथं बसा, इकडे
चार पाच दिवस झालेले त्रास होतोय हो वहिनी.
बसा इथं. काय हो, पाणी आणू का?
नको
काय झालं सांगा ना मला, काय होतंय?
दोन चार दिवस झाले सारखे मला आहे ना कसं तरी अशी चक्कर आल्या आणि एकदम डेंजर फिटच फिट सारखा हे झाले. आणि डॉक्टर म्हणले तुला ते फोटो वगैरे सिटी स्कॅन का काय नाही का ते करावं लागेल.
अय्यो हा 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 अहो जालू भाऊजी मग पटकन करून घ्या, दवाखान्यात जाऊन या.
अहो आता माझ्याकडे पैसे नाहीत ना दवाखान्यात जायला. मी म्हणलं दोन चार दिवस कामाला जाईन आणि मग करतो.
अहो नाही तेव्हा तुम्ही माझ्याकडून कशाला पैसे घेऊन जाता, आणि अशी तुम्ही गंज मदत करता ना मला. मला म्हणायचं ना, मी ते दिले असते ना तुम्हाला पैसे, त्यात काय एवढं.
हा असले द्या ना मग थोडेफार.
बरं थांबा मी बघते याच्यामध्ये किती घेऊन जा लगेच. हा आहे आहे, हे घ्या.
हे घ्या, अजून देऊ का? हे घ्या अजून एवढे दोनशे, हे बी घेऊन जा. कमी पडलंच सांगा लागलं तर मला. पण ते दवाखाना पहिले करून घ्या म्हणजे बरं वाटेल तुम्हाला.
मिनिट झालं ना तू देऊन टाकीन.
अहो ते नका टेन्शन घेऊ, पहिले तुम्ही बरे वा.
चाल चल जाऊ का?
पैशाचं काय? हा जा. बाई काय दुखणं लागतं खरंच यांना पण. काय मला निवांत बसले.
बसलो बसलो.
हो शामराव, एक किलो शेंगदाणे आणि दोन कपडे साबणे द्या बरं.
बर बर.
शामराव ऐका ना, जालू भाऊजींना ना फिटबिट येतात का काय माहिती?
काय रे
अहो घरी आले होते, चक्कर येऊन पडले हो माझ्या इथं.
तुझ्या तिथं बी?
हा ना, माझ्या इथं बी म्हणजे.
अरे मग अशी इथं आला होता, चौकशी केली माझ्याकडे, मला म्हणला मुगदाळची पुडी दी.
हा हा.
मी मुगदाळची पुडी तोडूच थोडं तो खाली पडला इथं.
अरे सकाळी आहे ना मी वाटाच्या झाडाखाली बसलो होतो तिथं, तेव्हा बी तो पाडला.
हा
मग त्याला म्हणलं हो तू दवाखान्यात जा, त्याला दोनशे रुपये दिले, म्हणलं पटकन दवाखाना कर.
माझ्याकडे बी दोन तीनशे रुपये होते, मी त्याला दिले, म्हणलं दवाखान्यात जा.
अहो मी आठशे रुपये दिले त्यांना, म्हटलं ते काय सिटी स्कॅन म्हणत होते मला,
बरं झालं बाबा तू दिले.
हा हा
ते करून घ्या म्हटलं. मला तर वाटतं त्यांना मायग्रेन बिग्रेन काहीतरी मोठा आजार झालेला दिसतो बाई.
असंच काहीतरी असणार आहे.
शामराव गुडधन द्या ना.
अरे दोन मिनिट थांबणार आहे, विषय जरा थोडा गंभीर चाललाय.
हा
हा नाही त्याचं
काय?
हा
काहीतरी बंदोबस्त केलं पाहिजे बरं जाल्याचं.
खरंच ना.
तुम्हाला सांगू का त्याला, तुम्ही सांगा आणि तुम्हाला सांगतो, मला तर वाटतं की त्याला आहे ना एम आर I ते सिटी स्कॅन करून आहे ना बहुतेक ब्रेन ट्युमर सारखा प्रकार झाला दिसतो.
deputy ला सांगतो मी लागलं तर. हा करावंच लागेल ते. हा हा
आपला जायला नाही का, अरे दिवसातून तीन वेळा फिटाली त्याला,
हा.
हा
चक्कर येऊन पडला तो.
सकाळी तिथं पडला, हे म्हणते तिथं पडला, यांच्या इथं बी पडला, म्हणजे ते
माझ्या इथं बी पडले.
हम्म
विचित्र प्रकारे बरं का ते लहान
तुम्हाला सांगू का?
दवाखान्यात गेला, दवाखान्यात गेला असं बरं का तो.
वयात. गेला असेल ते,
हा जाणार होते. आणि तुम्हाला सांगू
हा
गेला असेल गेला असेल.
का, पैसे जर कमी पडले तर आपण अजून देऊ, पण आपला माणूस बरा झाला पाहिजे लवकर.
अजून देऊ, हा खरं आहे. हा
नाही नाही नाही
अहो दवाखान्यात नाही, मी आत्ता पाहिलंय त्याला.
कुठं?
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 ते लहान पोरांमध्ये खेळू राहिलाय, फुगे बिगे, मस्त एन्जॉय चालू आहे त्याचा.
हा
नाही नाही
अहो आत्ता पाहिलं राव मी.
तिकडे आहे का तो?
हा.
योग्या खरं सांगतोय ना तू?
हा चला बरं दोन चला चला चला.
अहो खरं बोलतोय Sugandha वहिनी.
चला बरं आबा.
अरे
तुम्ही म्हणत होते ना दवाखान्यात इथं जाले.
अरे हा हे नाटकं चालले की तुझे का रे? हा आमच्याकडून पै घाबरे तू, आमच्याकडून पैसे गोळा केले, दहा रुपयातून इकडे पोरांमध्ये चॉकलेट वाटतो रे.
काय चाललंय? हा
हा
त्याला सोडा, त्याचं काय म्हणणं ऐका आधी, मग त्याची टॉलर धर त्याला.
काय? ए गप्पा बस. झुरळ कोणीकडचं काय म्हणे, फिट येतं म्हणे, मला स्कॅन करायचे कसलंय. मी माझ्याजवळ होते तेवढे पैसे काढून दिले.
आपल्या भावनांशी खेळतो माहितीये का हा?
हा
म्हणजे आपण काय म्हणलो, आपला मित्र आहे, माझा मित्र आहे आबा, बरोबर आहे की नाही, फिट येते म्हणून आपण त्याचा विचार केला आणि त्यांनी काय केलं?
बरोबर आहे, बघा ना.
हा
अहो आबा म्हटलं अजून दवाखान्याला पैसे लागले देता येईन, पण याचा दवाखाना पूर्ण करू. आणि बघा हे
मी कशाला तुमच्या भावनेशी खेळू श्याम्या?
मग हे काय चालू आहे
वहिनी त्याचं ना ऐकून घ्या, काय बोलतोय ते नीट ऐकून घ्या, मग तुम्हाला काय करायचं ते करा.
माझ माझं ऐकत तरी थोडं.
आता? हे रडायचं नाटक सुरू झालं.
बरं ऐकून घे, जाऊ दे, काय म्हणतो बोल. काय भाऊ?
श्याम्या तुला माहिती आहे ना आज वर्ष झाले आज माझ्या छकुलीचा जन्म झाला होता म्हणून मी हे दिवस साजरे करतोय. तुम्हाला माहिती आहे का श्याम्या, मी हे पैसे कशासाठी घेतले? मी जर म्हणला असतो तर मला मला पैसे द्या, तसे तुम्ही पैसे दिले नसते. कारण का मेलेल्या पोरीचा वाढदिवस साजरी करायचा आहे म्हणून तुम्ही सगळे माझ्याकडे बघून हसले असते, माझ्या टिकल्या उडिल्या असत्या. म्हणून मी पैसे मागितले तुम्हाला. आणि मी थोडी लोकांना मागितले, मी आता आपल्याच माणसाला माहित नाही मागितले ना. सगळे पैसे तुमचे पै ना पै देऊन टाकीन. पण मी वर्ष झाले ना, मी एक ना एक दिवस माझी छकुली या सगळ्या लहान लहान मुलांच्या तोंडाकडे पाहतो रे. छकुली कशी दिसत अजून माझी, माझ्या तिचं तोंड नाही पाहिलं रे. कशी होती छकुली, मला नाही सारं झालं श्याम्या.
ज्याला नको रडू, आमचं चुकलं रे.
रडू नका जालू भाऊजी, खरंच चुकलं.
आम्ही आम्ही तुझा विचारच नाही केला की तू या सगळ्या मुलांमध्ये तुझ्या छकुलीला पाहतो आणि तो तू जगतो, ती छकुली तुझी जगतीये तू. खरंच चुकलं माझं. अरे
बघ ना माझी छकुली कशी दिसते रे,
हे सगळ्या तुझ्या छकुल्या झाल्या गावाच्या पोरी म्हणजे तुझेच आहेत सगळ्या.
ते इकडे चॉकलेट
आणि नाही बघ, अरे तू आम्हाला म्हणला असता ना तरी आम्ही तुझ्या आनंदात सगळे सामील झालो असतो. वय आबा, आणि अजून मोठा वाढदिवस साजरा केला असता आपल्या छकुलीचा झालं.
साजरं झालं असतं माहिती का?
रडू नको रे.
मग
कसले पैसे हवा, आपल्या छकुलीचा वाढदिवस येऊ. ए पोरांना घ्या चॉकलेट घ्या रे सगळे, या दे सगळ्यांना.
चला आपण चॉकलेट करू.
ए धर घे, धर चॉकलेट घे. ठीक आहे रे, ठीक आहे, धर योग्य धर. ए जरा सगळे सगळे चॉकलेट घ्या, जरा सगळे चॉकलेट घ्या. रडू नको झालं,
असं अगोदर सांगत जा ना जालू भाऊजी.
कशी अजून माझी छकुली आता. त्यावेळी टपक्यात नेली रे तिला, माझ्या तोंड बघणं झालं. लय कमनशी बापी मी.
रडू नको.
हो जालू भाऊजी नका रडू.
म्हणूनच म्हणतात मुले देवाघरचे फुले असतात.
चल ए चला, हे सगळे आनंद साजरा करा. हा रडू नका कोणी. चला चला उड्या मारा सगळे, आनंदाने उड्या मारा. ये चला वाढदिवसाच्या मुलीचा उड्या मारा सगळे.
अरे माझी चकली.